पोरगी होती, तिची वॉचिंग डायरेक्ट 30 च्या आसपास गेलती समथिंग.
कवर घ्या आता, कवर मध्ये राहा.
हा भाऊ, भाऊ लक्ष दे भाऊ, भाऊ सरपंच भावा, नगरसेवकची बारी येणार आहे, लवकर इकडे लक्ष दे.
पिंट्याची रेड, पिंट्याची रेड. अगर अरे कोण आहे पिंट्या? छगनची रेड. अरे छगनची रेड.
ते गेम नाही खेळत पोरग, गेम नाही खेळत ते. मग हे खेळत ओमिकल ओमिकल करतं बघ.
कोण? थॉर का?
नाही मला सांगता येत नाही, ते गेम नाही खेळत पोरग.
थॉर का? थॉर का?
ओळखलाय
थॉर नाही रे.
थिवार is live.
थोडस नाव मध्ये मिस्टेक होते पण ओळखला. इज्जत आहे, इज्जत आहे सरपंच भावा, इज्जत आहे.
एक मिनिट, काय जरा थिवार is live. हमको पता है रे, हम देखते हैं उनकी व्हिडिओ. थिवारला कोण ओळखत नाही भावानो?
बरं का
महाराष्ट्राला प्रत्येक मुलगा ओळखतो भावानो. थिवार is live आणि खूप सारं प्रेम. नमस्कार थिवार भाऊ. तुमचं 3000 सबस्क्रायबर असल्यापासून तुम्ही BGMI खेळता तेव्हापासून साधारणतः मला वाटतंय तुम्हाला आठवत नसेल, परंतु मी तुम्हाला बघतो. मिगलचे व्हिडिओ असतात ते सगळे बघतो मी भाऊ. खूप सारं प्रेम, खूप सारं प्रेम. धन्यवाद.